शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे माजी गटनेते बाळा खेडेकर यांनी माजी आमदार संजय कदम यांच्यावर काही प्रश्न उपस्थित करत टीका केली आहे. संजय कदम यांनी ताकाला जाऊन गाडगं लपवू नये. पक्षाने त्यांच्यावर पक्षविरोधी कारवाया केल्यामुळे कारवाई केली आहे. जर संजय कदम जाणार नव्हते तर स्नेहभोजन आणि भेटी कशा झाल्या? त्यावेळी ज्या माध्यमातून बातम्या येत होत्या तेव्हा त्यांनी खुलासा का केला नाही? संजय कदम यांनी माध्यमांना दिलेल्या प्रतिक्रियेतून ते मतदारांची आणि शिवसैनिकांची सहानुभूती मिळवण्याचा प्रयत्न करत आहेत, असंही बाळा खेडेकर यांनी सांगितलं आहे.
नमस्कार. संजयराव कदमांनी एक चार दिवसापूर्वीच आपलं मौन सोडलं आणि त्यावरती प्रसिद्धी माध्यमांना त्यांनी मुलाखत दिली. त्यांनी आमचे शिवसेना पक्षाचे सचिव विनायकजी राऊत यांच्यावरती आरोप केला की विनायक राऊतांनी मला फोन करायला पाहिजे. मी असं म्हणेन की संजयराव कदम हे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे जिल्हा प्रमुख होते. यांच्यावरती ज्यावेळी ह्या बातम्या अशा प्रकारच्या आल्या की ते पक्ष सोडणार, ते शिवसेना शिंदे गटामध्ये जाणार, तर मग जिल्हा प्रमुख म्हणून त्यांनी प्रसिद्धी माध्यमांना खुलासा देणं गरजेचं होतं. ते त्या मुलाखतीमध्ये असं सांगतायत की मी टीव्हीवरती बघितलं, मी पाहिलं. जर मग तुम्ही जर पाहिला होता तर मग त्याचं उत्तर का देऊ शकलात नाही? जर तुम्ही नक्कीच जाणार नव्हतात तर त्याला उत्तर द्यायला पाहिजे. ह्याचा अर्थच असा होतो की ताकाला जायचं आणि गाडगं लपवायचं. आणि हा चाललेला प्रयत्न एवढाच आहे की मतदारांचं आणि शिवसैनिकांचं थोडंसं विचार बदलण्याचा प्रयत्न करणं, त्यांची सहानुभूती मिळवणं. अशी सहानुभूती नक्कीच आपल्याला मिळणार नाही, कारण ज्या शिवसैनिकांनी, ज्या मतदाराने तुमच्यावरती विश्वास ठेवला होता त्यांना कुठेही तुम्ही विश्वासात न घेता ज्यांच्या विरोधात लढलात त्यांच्या पक्षात आपण जाणार आहात हे आपण लपवताय, हे चुकीचं आहे आणि हे लोकांना आपल्या पक्षप्रवेशानंतर नक्कीच कळणार आहे. त्यामुळे अशा प्रकारच्या जरी कितीही तुम्ही खोटं बोललात, लोकांची सहानुभूती मिळवण्याचा प्रयत्न केला, ती तुम्हाला मुळीच सहानुभूती मिळणार नाही. त्यामुळे आपण मेहरबानी करून आपलं स्पष्ट भूमिका सांगावी आणि तुम्हाला जाणाऱ्या पक्षामध्ये ज्याही पक्षात जाल त्याला आमच्या सर्वांच्या शुभेच्छाच असतील, पण विरोधक म्हणून तुमच्या समोर आम्ही खंबीरपणे असो तेव्हा तुम्हाला विरोधक म्हणून आमचं नक्कीच उत्तर असेल. आणि आपण शिवसेना पक्षप्रमुख आदित्य साहेब यांनी आपल्याला जे केलेलं सहकार्य आहे ना ते आयुष्यात कधी विसरू नका.